लक्ष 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 लक्ष.
पंचाळे येथे श्री नवनाथ कथासार सामूहिक पारायण सोहळ्यास भक्तिमय सुरुवात. चैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या यात्रोत्सवानिमित्त पंचाळे येथे सलग तिसऱ्या वर्षी श्री नवनाथ कथासार सामूहिक पारायण सोहळ्याला भक्तिमय सुरुवात झाली. पंचाळे तसेच पंचक्रोशीतील गावातील सुमारे 300 नाथभक्त या पारायण सोहळ्यात सहभागी झाले असून संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला आहे. होळी ते रंगपंचमी असा सलग 6 दिवस पंचाळे येथे मोठ्या उत्साहात यात्रोत्सव साजरा केला जातो. या उत्सवात लोकनाट्य, तमाशा, होळी, धुळीवंदन, वीर मिरवणूक, काठी मिरवणूक, गोपाळकाला, रंगोत्सव, शोभेच्या दारूची आतषबाजी, टांगे आणि कुस्त्यांचं आयोजन केलं जातं. मागील 3 वर्षापासून यात्रोत्सवानिमित्त सुरू झालेल्या सामूहिक पारायण सोहळ्यामुळे पंचक्रोशीतील नाथ भक्तांमध्ये भक्तिभाव आणि आनंदाचं वातावरण आहे. सलग 9 दिवस चालणाऱ्या या पारायण सोहळ्याच्या सांगता दिवशी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये 51 पवित्र नद्यांच्या जलाने कानिफनाथ महाराजांचा जलाभिषेक, महापूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात येणार आहे. या पारायण सोहळ्यामुळे पंचाळे येथे भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून मोठ्या संख्येने नाथभक्त या सोहळ्यात सहभागी होत आहेत.
चैतन्य कानिफनाथ महाराज यात्रा पंचाळे आणि पंचाळे पंचकृषीमध्ये अतिशय सर्वांचं श्रद्धास्थान आहे. चैतन्य कानिफनाथ महाराजांचे उपकार हे प्रत्येक घराघरामध्ये आहे. उपकार शब्द यासाठी की पंचाळे आणि पंचाळे पंचकृषीमध्ये प्रत्येकाचं अतिशय महत्त्वाचं आणि हृदयस्पर्शी स्थान असणारे चैतन्य कानिफनाथ महाराज देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये प्रत्येकाचे असणारी जी काही इच्छा आहे, अपेक्षा आहे, कुठल्याही पद्धतीचं असणारी मागणी आहे, ही प्रत्येक मागणी चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या चरणी या ठिकाणी प्रत्येकजण कुटुंबातील हर एक व्यक्ती या ठिकाणी अर्पण करत असतो. पंचाळे व पंचक्रोशीमध्ये असणारे सर्व ग्रामस्थ या यात्रा उत्सवाला अतिशय प्रेमाने, सद्भावनेने, एकतेने, एकोप्याने सगळेजण एकत्र येतात आणि अतिशय सुंदर पद्धतीने हा यात्रोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. परंतु मागील काही वर्षामध्ये चैतन्य कानिफनाथ महाराजांचे उत्सव हा अधिकाधिक द्विगुणित होण्यासाठी या ठिकाणी पंचाळे परिसरातील असणाऱ्या काही युवकांनी यांच्या सुंदर अशा संकल्पनेमधून की नाथांचे विचार एक सीमित न राहता नाथांचे विचार प्रत्येक घराघरामध्ये कसे जातील, प्रत्येक नव्या पिढीला कसे जातील आणि पिढीतील असणाऱ्या प्रत्येक युवकापर्यंत कसे जातील, हा एक शुद्ध हेतू, एक शुद्ध भाव प्रत्येकाच्या मनामध्ये आला आणि त्यांनी एक नवीन पायंडा या यात्रा उत्सवाला साजरा केला. तसंही पंचाळे या नाथांची यात्रा 5 दिवसाची असते, परंतु नवीन एक पायंडा म्हणून एक 9 दिवसांचा नवनाथ पारायण या ठिकाणी सुरू केलेला आहे. या माध्यमातून प्रत्येक युवक या पारायणाला जोडला जातो. सुरुवातीच्या कालखंडामध्ये थोडा आम्हाला त्रास झाला, कारण प्रत्येक युवकाला पारायण ही संकल्पना समजून सांगण्यासाठी भरपूर वेळ गेला, परंतु प्रत्येकाने हे मनामधून ठरवून टाकले होतं की आपल्याला प्रत्येकापर्यंत जायचंय आणि पारायण सोहळा अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. मग या पारायण सोहळा म्हटलं की नाथांचं म्हटलं की सगळ्यांना कडक वाटतं. नाथ म्हणजे प्रचंड अवघड, प्रचंड कडक, प्रचंड खूप काही आपल्या चुकीच्या गोष्टी होऊ नये, म्हणजे अतिशय नियमबाह्य किंवा नियमामध्ये असणाऱ्या नाथांचं जे काही पारायण होतं, तर हे सगळं डोक्यातून सगळ्यांकडून काढण्यासाठी थोडा आम्हाला वेळ गेला. याचं कारण असं की नाथ म्हणजे आपली माऊली आहे, आई आहे आणि आई कुठल्याही मुलाला एखादी चूक झाली तर ती नक्कीच माफ करत असते. म्हणून आम्ही प्रत्येक युवकापर्यंत ही गोष्ट सांगितली की नाथांची पारायण करत असताना आपल्याकडून एखादा अर्धी चूक जर घडली तर कदाचित नाथ आपल्याला निश्चित पद्धतीने माफ करतील. परंतु म्हणून सुरुवातीला जे काही नियम आहे हे अवघड गेले, कारण आज जर आपण बघितलं तर ही सगळी मोबाईल पिढी आहे, सगळी फास्ट पिढी आहे आणि या सगळ्या नवीन पिढीला 9 दिवसाचं पारायण करणं हे कठीण आहे. म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये या युवकांनी एक छान पद्धतीने तोडगा काढला आणि पहाटेच्या वेळेमध्ये 9 दिवसांचं पारायण या ठिकाणी सुरुवात झाली. आम्ही सुरुवातीला 84 युवकांनी या ठिकाणी सुरुवात केली. आम्हाला नाथांचा आशीर्वाद म्हणून 84 जे नाथांचे सिद्ध होते, कदाचित 84 सिद्ध म्हणजेच आमचे 84 नाथ या ठिकाणी पारायणाला बसले होते. हळूहळू ती संख्या वाढत गेली, प्रत्येकाला ते नियम समजत गेले, प्रत्येकामध्ये उत्साह वाढत गेला, प्रत्येकामध्ये आनंद वाढत गेला आणि जो तो म्हणायला लागला की मीही पुढच्या वर्षी हे करू शकतो. त्याच्यानंतर आम्ही 215 पर्यंत पोहोचलो आणि आता ह्या वर्षी सुमारे या पंचाळे पंचक्रोशीमध्ये असणारे 305 युवक या ठिकाणी पारायणाला अतिशय मनोभावे बसलेले आहेत. पहाटे 3 वाजता यायचंय, 4 वाजता पारायण सुरुवात होतंय, 4 वाजता पारायण म्हणजे अगदी साखर झोप मोडून यायचंय. पारायणाची सुरुवात 4 वाजता होते, 4:30 4:45 6 पर्यंत ते पारायण छान पद्धतीने चालतं. नंतर आरती होते, नंतर प्रसादाचा कार्यक्रम होतो. हे सगळी दिनचर्या 9 दिवस अतिशय सुंदर. 6 पर्यंत ते पारायण छान पद्धतीने चालतं, नंतर आरती होते, नंतर प्रसादाचा कार्यक्रम होतो. हे सगळी दिनचर्या 9 दिवस अतिशय सुंदर पद्धतीने हे युवक या ठिकाणी घेत असतात, करत असतात.
मला म्हणायचं एकच आहे की 9 दिवसांचं पारायण सगळेच लोक करू शकतात, परंतु या ठिकाणी बसलेले 305 चे 305 हे सगळे युवक आहे आणि युवा वर्गाने हे हातात घेणं हे फार मोठी गोष्ट आहे. कारण आज आपण बघतो की प्रत्येक गोष्ट आज समाजामध्ये चाललेलं चित्र विचित्र दृश्य आपण सगळेजण बघत आहोत. नाथांप्रती असणारी जी काही श्रद्धा आहे ही श्रद्धा या खरोखर या युवकांनी या ठिकाणी दाखवलेली आहे. खरं तर नाथांची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कृती आणि प्रत्येक विचार हा प्रत्येकाच्या युवकामध्ये कशा पद्धतीने जावा, कशा पद्धतीने तो रुजवावा या शुद्ध हेतूने ही संकल्पना सर्व युवकांच्या माध्यमातून या पंचाळेमध्ये राबवली जात आहे आणि खरोखर अतिशय सुंदर, स्तुत्य आणि अतिशय वर्णनात्मक अशा पद्धतीने हे वातावरणात सगळ्या कुटुंबातील या प्रत्येकाला ती आनंददायक ही गोष्ट आपल्याला घडते. महत्त्वाची गोष्ट काय आहे की 9 दिवसांचं पारायण म्हणजे काय की 9 दिवस तो युवक या पारायणाला बसणार आहे. त्याच्यामध्ये असणारी जी काही चौकट आहे त्या त्या चौकटीमध्ये ते नियम आहे आणि त्या नियमांचं खरोखर काटेकोर पालन करून हा युवक या ठिकाणी पारायणाला येतोय. महत्त्वाचं यासाठी की 9 दिवसामध्ये त्याच्यामध्ये होणारा जो काही बदल आहे, जो प्रयोग आहे, या प्रयोगाच्या माध्यमातून त्या 9 दिवसामध्ये त्याच्यामध्ये नाथांचे विचार आहे, आचार आहे, सद्विचार आहे. या ठिकाणी सगळेजण एकत्र येतात. एकत्र आल्यानंतर नारायणी शक्ती तयार होते आणि संघटित असं जी काही भक्ती होते ही भक्ती अतिशय भगवंताला प्रिय आहे. कारण नर करे तो अपनी नर का नारायण बन सकता है. या ठिकाणी सगळेजण एकत्र येतात, ही नारायणी शक्ती तयार होते. म्हणून या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन ही नारायणी शक्ती नाथांप्रती असणारी कृतज्ञता व्यक्त म्हणून या ठिकाणी सगळे युवक काम करत आहेत. मी खरोखर सगळ्या युवकांचे, सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने कौतुक करतो आणि या ठिकाणी जी काही सगळी युवा टीम आहे, ही सगळे युवा टीम या ठिकाणी बसले आहेत. खरोखर या ठिकाणी पंचाळे गावातील असणारे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, इतर गावातील असणारे सरपंच, पोलीस पाटील हे सगळे लोक या ठिकाणी पारायणाला अतिशय छान पद्धतीने बसलेले आहेत. आणि मी नाथ महाराजांना विनंती करतो की अशा या सगळ्या युवकांना नाथ महाराजांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभेल अशी सद्भावना आणि आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.